VandeMataram या अमरगीताच्या रचनेला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने अकोल्यात देशभक्तीचा अनोखा जल्लोष पाहायला मिळाला. हजारो विद्यार्थ्यांनी एकाच वेळी VandeMataram गायन करून भारतभूमीचा गौरव निनादवला. अकोल्यात देशभक्तीचा अद्भुत सोहळा रंगला. स्वातंत्र्य सेनानी आणि कवी बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी रचलेल्या VandeMataram गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जिल्ह्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलं आणि मुलींच्या संयुक्त विद्यमाने लाल बहादूर शास्त्री क्रीडांगणावर सामूहिक गायनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. हजारो विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांच्या उपस्थितीत वंदे मातरमचा जयघोष झाला. देशभक्तीने भारलेला हा क्षण पाहून उपस्थित प्रत्येक नागरिकाच्या अंगावर रोमांच उभे राहिले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी देशप्रेम, एकता आणि क्रांतीचा संदेश देणारं VandeMataram पथनाट्य सादर केलं, ज्याला उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या सोहळ्याला जिल्हाधिकारी वर्षा मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, कौशल्य रोजगार व उद्योजकता विभागाचे सहाय्यक उपायुक्त दत्तात्रय ठाकरे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी संतोष साळुंके, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे, तहसीलदार सुरेश कव्हडे आणि प्राचार्य शरदचंद्र ठोकरे उपस्थित होते. दीडशे वर्षांपूर्वी लिहिलेलं एक गीत आजही भारतीयांच्या मनात एकता, श्रद्धा आणि स्वातंत्र्याची भावना जागवते, याचं जिवंत उदाहरण अकोल्यात पाहायला मिळालं.